आता आपल्या प्रभागातील लोकांना सांगायचं झालं की सागर देशमुख यांना का निवडून द्यावं, तर त्यावर काय सांगाल एका वाक्यात?
एका वाक्यात एवढंच सांगेल की सागर देशमुखांनी राजकारण किंवा निवडणूक ही फक्त समाजकारण करण्यासाठी केलेली आहे. म्हणूनच जेव्हापासून राजकारणात आलो, एवढ्या वर्षापासून मी कुठलीही निवडणूक लढलेलो नाही आहे. ही माझी पहिली निवडणूक आहे की जी मी लढतो आहे आणि ती मी म्हणून नाही लढत आहे, मला जनतेने उभं केलेलं आहे. माझे युवक वर्ग जे माझ्यासाठी काम करतात आहे त्यांच्या नक्कीच आशा अपेक्षावर मला पूर्ण जायचं आहे आणि लोकांचे आणि जनतेचे प्रश्न मार्गी लावायचे.
प्रभाग क्रमांक 19 साईनगर अकोली अजित पवार गटाचे अधिकृत उमेदवार सागर प्रमोदराव देशमुख यांच्याशी आपण आज थेट संवाद साधणार आहोत. The OGs हिअरच्या या MAHARASHTRA RAJNITIमध्ये आपलं मी स्वागत करतो.
नमस्कार. नमस्कार.
सर्वप्रथम आपला परिचय.
मी सागर देशमुख. मी सध्याच्या अमरावती महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे त्याच्या प्रभाग क्रमांक 19मध्ये म्हणजे साईनगर व अकोली हा जो प्रभाग आहे याच्यात OBC प्रवर्गातून निवडणूक लढत आहे. खरं पाहिलं तर माझा परिचय देतो म्हटलं तर माझा कुठलाही राजकीय प्रवास नाही, म्हणजे राजकीय परिचय नाही, कारण की माझ्या परिवारामध्ये कोणीही आजपर्यंत राजकारणात वावरलेलं नाही आहे. मी एक सर्वसाधारण परिवारातून आलेला एक सर्वसाधारण मुलगा म्हणून मी वावरत आलो आहे. 2010पासून मी या सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करतो. 2010मध्ये ज्यावेळेस मी सामाजिक क्षेत्रात आणि राजकीय क्षेत्रात आलो त्यावेळेस मी विद्यार्थी चळवळीत काम केलं. विद्यार्थी चळवळीत काम करत असताना अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न मी सोडवत गेलो. मग ते कॅरिऑनचे विषय असो, विद्यार्थ्यांचे अनेक प्रश्न आहेत, जसे समाज कल्याणच्या संदर्भातले त्यांचे काही प्रमाणपत्राचा विषय असो, विद्यापीठाचे प्रश्न असो, असे अनेक आंदोलनं आम्ही विद्यापीठाच्या संदर्भात, विद्यार्थ्यांच्या संदर्भात, MPSCचे विद्यार्थी असो, असे अनेक प्रश्नावर आम्ही आंदोलनं करत गेलो आणि विद्यार्थ्यांच्या प्रश्नाला वाचा फोडण्याचं काम मी करत गेलो. आणि तेच करत करत तेच करत करत एक समाजकारणातून राजकारणाकडे वळण्याची एक वेळ आली आणि अशा पद्धतीने आज तुमच्यासमोर एक प्रभागातून निवडणूक लढण्याकरिता मी समोर आलो.
दादा, हा आपण उमेदवारीचा कसा काय निर्णय घेतला? म्हणजे
नाही, कोणतंही सामाजिक काम करत असताना तुम्हाला कधी ना कधी कुठे ना कुठे अशी भूमिका घ्यावंच लागते की तुम्हाला राजकारणाची एक वाटचाल ती चालावंच लागते आणि लोकांचे प्रश्न समजा तुम्हाला सोडवायचे असेल तर कुठेतरी निवडणुकीचं राजकारण तुम्हाला करावं लागतं, कारण की लोकांचे प्रश्न हे तुम्ही फक्त ऐकून घेणे तिथपर्यंत राहत नाही. आज लोकांना रिझल्ट पाहिजे असते. लोकांचे अनेक प्रश्न असतात, पण ते ज्या वेळेस तुम्ही त्या हाऊसमध्ये जाता, म्हणजे आज महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात आपण बोलतो म्हटलं तर मी साईनगर अकोलीच नव्हे तर संपूर्ण अमरावती जिल्ह्यात मी काम करत होतो. अमरावतीच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात, विदर्भात माझ्याकडे अमरावती असो, अकोला असो, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, मी अशा विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी काम केलं आहे. आणि त्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये काम करत असताना मला प्रत्येक वेळेस हे जाणवलं की कुठेतरी आपण राजकारण करत असताना लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी तुम्हाला हाऊसमध्ये जाणं गरजेचं आहे आणि ते हाऊसमध्ये जाण्यासाठी तुम्हाला निवडणूक लढवणं खूप अत्यंत आवश्यक झालं आहे.
बरोबर. लढवणं महत्त्वाचं.
म्हणून मला असं वाटलं की कुठेतरी आज ती वेळ आलेली आहे की आज आपण त्या निवडणुकीच्या माध्यमातून समोर जायचं आणि लोकांचे जे खरे प्रश्न आहे, म्हणजे आज रस्ते, नाल्या किंवा असे अनेक प्रश्न आहे की जे खऱ्या पाहिल्यात नाही, तुम्ही जोपर्यंत हाऊसमध्ये जाणार नाही तोपर्यंत ते तुम्ही पूर्ण करू शकत नाही.
पूर्ण करू.
म्हणून आपण निर्णय घेतला की निवडणुकीच्या राजकारणात आपण गेलं पाहिजे.
आपण याआधी युवा सेनेत होतो आणि त्याच्यानंतर आपण डायरेक्ट अजित गटामध्ये अचानक कशी काय धाव घेतली?
नाही, कसं असतं बघा, प्रत्येक गोष्टीची एक वेळ राहते आणि मला असं वाटते की आज ज्या पद्धतीने अमरावती शहराची जी शिवसेना काम करत आहे, आज मी काही त्याच्यावर जास्त भाष्य करणार नाही. तुम्ही ग्राउंड रियालिटी चेक करा, त्या ग्राउंड रियालिटीमध्ये तुम्हाला सरळ लक्षात येऊन जाईल की आज अमरावती शहरात नगरपालिका, नगरपंचायतच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये तुम्हाला काय रिझल्ट दिसतो आहे. त्याच्यानंतर आज तुम्ही अमरावती महानगरपालिकेच्या संदर्भात तुम्ही विचार कराल तर प्रभागामध्ये किती उमेदवार शिवसेना पक्षाला मिळालेले आहे याचासुद्धा तुम्ही विचार करा. मी त्या पक्षात राहून चुकलो आहे, मी तिथल्या नेत्यांचा आदर करतो, म्हणून मी त्या विषयावर जास्त बोलत नाही. आदित्य साहेबांसोबत किंवा वरुण सरदेसाई साहेबांसोबत म्हणजे माझे खूप चांगले संबंध आहेत. पण कसं राहत असतं, जेव्हा तुम्ही लोकल लेवलवर राजकारण करता, स्थानिक लेवलवर राजकारण करता, तर तुम्हाला स्थानिक लेवलच्या हिशोबाने तुमचे निर्णय घ्यावे लागतात. आणि मला असं वाटतं की माझ्या लोकांसाठी, माझ्यासोबत काम करणाऱ्या मुलांसाठी, युवकांसाठी मला असं वाटलं की ती वेळ आता आलेली आहे की कुठेतरी मी माझ्या मुलांना न्याय नाही देऊ शकून आलो, मी माझ्या परिसरातील लोकांना न्याय नाही देऊ शकून आलो. कारण की काही कामं असे राहतात की जोपर्यंत तुम्ही सत्तेत राहत नाही तोपर्यंत करू शकत नाही. आज परिसरातले अनेक प्रश्न आहे, तुम्हाला आज रस्ते नाल्यासुद्धा बनवायचे असेल तर तुम्हाला फंड लागतो आणि ते फंड नसला तर तुम्ही कामं करू शकत नाही. तर लोकांच्या हितापोटी आणि लोकांच्या म्हणण्यावरनं, म्हणजे लोकांची अशी इच्छा होती की मी निवडणूक लढावी बा म्हणून, म्हणजे मी ही निवडणूक मी स्वतःसाठी नाही लढत आहे, मला लोकांनी म्हटलं की बाई तुम्ही आता निवडणूक लढली पाहिजे, आता ती खरी वेळ आलेली आहे की आता तुम्ही निवडणुकीमध्ये समोर आले पाहिजे.
स्वतःसाठी.
तुम्ही हे नका बघू की समोर कोणता पक्ष आहे. आज तुम्ही बघत असाल भाजपसारखा अवाढव्य पक्ष आहे जो पैशाचा खेळ करून आज राजकारण करत आहे. आज पैशाच्या बळावर त्या निवडणूक लढतात आहे. आज माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातल्या व्यक्तीला निवडणुकीमध्ये समोर जावे की नाही जावे हा प्रश्न पडतो, कारण की ज्या पद्धतीने या लोकांनी घाणेरडा निवडणुकीचं राजकारण केलं, पैशाची जशी उधळपट्टी या लोकांनी लावलेली आहे, त्याच्यातून माझ्यासारख्या सर्वसामान्य घरातील मुलाला असं वाटते की आपण निवडणूक लढावं की नाही लढावी. पण कुठेतरी मला ही पण गोष्ट तेवढीच सांगावीशी वाटते की ही जी जनता आहे, ही जनता जनार्दन जी आहे ही सुज्ञ आहे, यांना माहिती आहे की कोणत्या उमेदवाराला निवडलं पाहिजे आणि कोणत्या उमेदवाराला नाही निवडलं पाहिजे.
नाही, कुठल्याला नाही.
आणि ही जी माझी जी निवडणुकीत जो मी आज समोर उमेदवारी जी आहे ही माझी नाही आहे, ही जनतेची आहे. मला जनतेने समोर आणलेलं आहे, मला जनतेनेच उभं केलेलं आहे. त्यामुळे माझ्यासोबत जनता असल्यामुळे मला खरं पाहिलं तर कुठलीही गोष्टीची चिंता नाही आहे. निवडून येईन नाही निवडून येईन तो नंतरचा भाग आहे, पण आज माझ्यासोबत जनता उभी आहे, माझे सर्व युवक वर्ग माझ्या मागे उभे आहे, तीच माझ्यासाठी खऱ्या अर्थाने जीत आहे.
आता जसं की तुम्हाला अजित पवार गट यांच्याकडून उमेदवारी मिळालेली आहे आणि अजित पवार गट हा महाराष्ट्रात समजा सत्तेत पण आहे महायुतीबरोबर, तर अजित पवार गटाचा या प्रभागासाठी कुठला फायदा होईल आपण जिंकलात तर?
आज तुम्ही बघत असाल अजित पवार साहेब ज्या पद्धतीने संपूर्ण महाराष्ट्रात काम करत आहे, ते खरं पाहिलं तर महाराष्ट्राचं केंद्रबिंदू कोणी असेल तर ते असेल अजित पवार साहेब. आणि खरं पाहिलं तर मी अजित पवार साहेबांसोबत सोबत मला असं वाटते की मला कौतुक करावंसं वाटते आमच्या जिल्ह्याच्या नेते संजय भाऊ खोडके असो किंवा सुलभाताई खोडके असो, त्यांनी ज्या पद्धतीने आज अमरावती शहराचा विकास त्यांनी केलेला आहे. अमरावतीचे विधानसभेचे आमदार आहेत आमच्या सुलभाताई खोडके आणि त्यानंतर संजूभाऊ खोडके जे आमचे विधान परिषदेचे आमदार आहे, तर या दोघांचा जो काम करायची जी पद्धत आहे, लोकांना घेऊन चालण्याची जी पद्धत आहे, लोकांना मोठं करण्याची जी पद्धत आहे, खरं पाहिलं तर त्यांनाच बघून मी प्रेरित होऊन आज या पक्षामध्ये आलो आहे. आणि तुम्ही बघितलं असेल की अजित पवार साहेबाची बद्दल आपण बोलतो किंवा संजूभाऊ खोडके किंवा सुलभाताई खोडके यांच्याबद्दल आपण जेव्हा बोलतो तेव्हा विकास काय म्हणते, विकास कसा असला पाहिजे, खऱ्या अर्थाने यांच्याकडून आपण शिकलं पाहिजे की विकासात्मक कामं कसे केले पाहिजे. आणि मला असं वाटते की त्यांच्याच पावलावर पाऊल टाकत मला संजूभाऊने ते आश्वस्त केलं आहे की तुला कुठल्याही गोष्टीचा फंड देण्यास मी मागे पुढे पाहणार नाही, तू मला सांग की कुठलं काम करायचं आहे, तू जे काम सांगशील ते तुझ्या प्रभागासाठी जे फायदेमंद राहील ते काम नक्कीच मी तुला डोळे बंद करून मी तुझ्यासाठी ते काम करेल आणि लागेल तितका फंड मी तुला या प्रभागासाठी देईल, असं त्यांनी मला आश्वस्त केलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं, एखादा नेता समजा आपल्याला म्हणतो आणि तो आपल्या पाठीमागे खंबीरपणे उभा असतो आणि तेही लोकांच्या प्रश्नासाठी की बाई तुम्हाला जो फंड पाहिजे, जसा फंड पाहिजे तसा फंड मी द्यायला तयार आहे, तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा चांगली गोष्ट प्रभागासाठी होऊ शकत नाही.
बरोबर आहे. आणि आपल्या प्रभाग क्रमांक 19मध्ये सगळ्यात मोठी समस्या काय वाटतं आपल्याला?
समस्याचा तर मी पाडा पाडेल तर तो तर कमीच पडणार आहे. म्हणजे आमच्या इथे सन्माननीय आमचे महापौर म्हणजे माजी महापौर इथून राहिलेले आहे. पण माजी महापौरांचं काम कसं असलं पाहिजे, काय असलं पाहिजे हे मला सांगण्याची गरज नाही. मी त्याच्यावर जास्त भाष्य करणार नाही, कारण की मी विरोधकावर टीका करणाऱ्यापैकी नाही आहे. मला विरोधकावर टीका करून मोठं नाही व्हायचं आहे, मला मोठं व्हायचं आहे माझ्या कामामुळे. मला लोकांनी ओळखलं पाहिजे माझ्या कामामुळे, ना की विरोधकांवर टीका करण्याकरिता. म्हणून म्हणतो की बा मी हे नाही म्हणणार की मी हे विशिष्ट काम करेल. माझी यादी खूप लंबी आहे, कारण की यांनी काहीच केलं नाही आणि ती यांनी मी काम करण्यापेक्षा यांनी न केलेल्याची यादी खूप जास्त मोठी असल्यामुळे मला काम करायला खूप काही गोष्टी आहेत. तर ते येणाऱ्या काळात ज्यावेळेस मी निवडून येईल त्यावेळेस नक्कीच तुम्हाला आपण डबल एकदा इंटरव्ह्यू करू आणि त्यावेळेस मी तुम्हाला सांगेल की मी किती कामं केले. आपण तेव्हा खऱ्या अर्थाने या गोष्टीवर चर्चा करू असं मला वाटतं.
सागर दादा, आपण जर जिंकलात तर 100 दिवसात कोणतं आश्वासन आपल्या इथल्या प्रभागातल्या लोकांना आपण द्याल की ही कामं 100% होतील 100 दिवसाच्या आत?
नाही, सगळ्यात बेसिक गोष्टी आहे नगरसेवक म्हणजे काय आहे ही डेफिनेशन समजा आपल्याला लक्षात आली ना तर 100 दिवस काय, तुम्हाला 30 दिवसातच तुम्ही ते उलटफेर करू शकता. नगरसेवक म्हणजे काय, नगराचा सेवक. एक नगराचा सेवक म्हणून समजा जेव्हा तुम्ही काम करता ना तर 100 दिवस तर खूप मोठा स्पॅन होते हो. माझा असं अर्थ म्हणजे माझं असं म्हणणं आहे की येणाऱ्या 30 दिवसात किंवा 15 दिवसात जसं तुम्ही नगरसेवक बनता तर तुम्ही एक सेवक म्हणून समजा नगराकडे बघितलं तर असं वाटतं ह्या समस्या सगळ्या अशा म्हणजे काही मोठे विषय नगराचे राहत नाही. एक छोटे छोटे रस्ते, नाल्या, साफसफाई ह्याच छोटे छोटे विषय नगराचे राहते आणि लोकांच्या त्याच अपेक्षा असतात की नगरसेवकांनी काय केलं पाहिजे म्हणून. आणि मला असं वाटते की मी माझ्यापर्यंत जनतेला येण्याचं काम मी पडू देणार नाही, एवढं मी नक्की सांगतो की नगरसेवक हा नगराचा सेवक राहतो. तर जेव्हा जेव्हा माझ्या नगरातल्या लोकांना माझी गरज पडेल आणि मला त्यांची सेवा करण्याची गरज पडेल तर 24/7 अवेलेबल असणारा एकमात्र नगरसेवक असा राहील, तो राहील सागर देशमुख. तुम्ही आवाज लावा, तुमच्या दारापर्यंत सागर देशमुख येईल. सागर देशमुखच्या दारापर्यंत कुठल्याही जनतेला येऊ द्यायचं काम सागर देशमुख पडू देणार नाही, या निमित्ताने मी नक्की तुम्हाला सांगतो.
जसं की आपण सांगितलं की आतापर्यंत कामं रखडली गेली, तर आपल्यापाशी असं काय नियोजन आहे की आपण सांगू शकाल की आता याच्यानंतर कामं रखडणार नाहीत किंवा?
नाही, कामं रखडत नसतात हो. कामं रखडू देऊ शकतो. म्हणजे कामं रखडायचं कारण काय? तुम्ही एखाद्या गोष्टीचा फॉलोअप चांगला घेतला, त्याच्या मागे तुम्ही व्यवस्थित असले तर काम रखडतच नाही. तुमचा फॉलोअप चांगला नाही आहे. आज आमच्या इथला साईनगरपासून हा अकोलीचा रस्ता गेल्या 2 वर्षापासून चालू आहे. ज्या रस्त्याची डेडलाईन 1 वर्ष आधीच संपली, तो 2 वर्ष कसा चालू शकतो? म्हणजे एक तर तुमचा त्याच्या मागे काही त्या कॉन्ट्रॅक्टरसोबत साठागाठा असेल, नाहीतर तुम्ही हलगर्जीपणा करत असाल. तर हाच मला असं वाटतं कामं रखडण्याचं सगळ्यात मोठं कारण असतं. तुम्ही एखाद्या गोष्टीचा फॉलोअप घेतला आणि एखाद्या गोष्टी सातत्याने त्याच्या मागे असले तर कामं रखडतच नाही. आणि माझी ती पद्धतच नाही आहे काम करण्याची की कामं रखडल्या गेले पाहिजे. आपलं काम राहते फैसला ऑन the spot. जे काही काम तुम्ही हाताशी घेतलं ते काम कंप्लीट झाल्याशिवाय आणि ज्या टाईमलाईनमध्ये दिलेलं त्या टाईमलाईनमध्ये कंप्लीट झाल्याशिवाय मला असं वाटतं मी कधी आजपर्यंत कुठलंही काम हातात घेतलेलं नाही आहे.
बरोबर. दादा, प्रभागामध्ये महिलांसाठी आणि युवकांसाठी आपण काय योजना आखलेली आहे?
नाही बघा, आजची परिस्थिती अशी आहे की प्रत्येक युवक हा अमरावती शहरातला हा पुणे मुंबईकडे जातो आहे. हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक हा अमरावती शहरासाठी आहे. आता नगरसेवकासाठी मी ते विजन देणं चुकीचं आहे, पण मी नक्की तुम्हाला हे सांगतो की आज MPSCच असो किंवा पोलीस भरती असो, या गोष्टीसाठी भरपूरसे युवक आज समोर येतात आहे.
तुमच्या स्तरावर
पोलीस भरतीसाठी आम्ही मैदान उपलब्ध करून देऊ की जेणेकरून त्या मैदानामध्ये ते आपली प्रॅक्टिस करू शकतील. स्पर्धा परीक्षेसाठी आम्ही लायब्ररीज ओपन करून देऊ. कारण की युवकांचा खरा पाहिला तर मला असं वाटतं की युवकांना शिक्षण आणि खेळ हे दोन महत्त्वाचे पैलू युवकांसाठी राहिलेले आहे. आणि त्या दोन्ही गोष्टीकडे समजा युवक असला तर तो बाकीच्या गोष्टींकडे, चुकीच्या गोष्टींकडे जात नाही.
वळणार नाही.
म्हणून माझा कॉन्सन्ट्रेशन, माझं फोकस या गोष्टीवर राहील की कुठलाही युवक हा एक तर शिक्षणाकडे गेला पाहिजे, नाही तर खेळाकडे गेला पाहिजे. त्याच दृष्टिकोनातून आम्ही युथ विजन क्रिकेट अकॅडमीच्या माध्यमातून आम्ही अकॅडमी चालवतो. त्या अकॅडमीमध्ये आज हजारो खेळाडू तयार झालेले आहे. म्हणजे विदर्भ स्तरावरचे सुद्धा खेळाडू आम्ही त्या अकॅडमीमध्ये तयार केलेले आहे. वेगवेगळे स्पर्धा आम्ही आयोजित करतो, सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही आयोजित करतो, असे अनेक कार्यक्रम आम्ही युवकांसाठी राबवतो. तसंच शिक्षणाच्या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर आम्ही आतापर्यंत करिअर गायडन्सचे प्रोग्राम्स आम्ही युवकांसाठी घेतलेले आहेत. त्याच्यानंतर जॉब फेअर्स आम्ही घेतलेले आहे. असे अनेक कार्यक्रम आम्ही युवकांच्या शिक्षणासाठी सुद्धा घेत होतो. असे हे दोन कार्यक्रम समजा युवकांसाठी तुम्ही घेतले तर युवकसुद्धा चुकीच्या मार्गाने जाणार नाही असं मला वाटतं.
दादा, जसं की प्रभागामध्ये लोक असतात आणि त्यांचं असं मत पडतं की जेव्हा निवडणूक येतात तेव्हा जे उमेदवार असतात हे आपल्यापाशी येतात किंवा आपल्या प्रभागामध्ये ते कामं दाखवतात, येतात, पण त्यानंतर ते 5 वर्ष दिसतही नाही. यावर आपण काय सांगाल?
मला असं वाटतं की ज्या व्यक्तीला फक्त पैशासाठी आणि पर्टिक्युलर त्या वेळेसाठी निवडणूक लढायची असते तेच लोक असे करतात. कारण की माझा समजा तुम्ही बॅकलॉग काढाल, मी 2010पासून राजकारणात समाजकारणात काम करतो आहे. मी कुठलीच निवडणूक लढलो नाही आणि आज 2025 आहे. म्हणजे तुम्ही <coughs> विचार करू शकता की कुठलीही निवडणूक न लढता मी सातत्याने 2010पासून तर आजपर्यंत सातत्याने राजकारणात आणि समाजकारणात काम करत आलेलो आहे. तर माझी तरी मला लोकांचं नाही माहीत, मी लोकांबद्दल बोलणारसुद्धा नाही, कारण की तुम्ही जे बोलता ते सुद्धा बरोबर आहे. लोक निवडणूक लढतात, निवडणूक लढलात, हारले किंवा जिंकले, हारले तर गायब होऊन जातात आणि जिंकलेसुद्धा तर पर्टिक्युलर त्यांच्या कमर्शियल गोष्टी सुरू होऊन जातात. पण मी राजकारणात त्याच्यासाठी आलो नाही. मला लोकांची सेवा करणं माझा हा छंद आहे आणि तो छंद जोपासण्यासाठी मी राजकारणात आलेलो आहे, समाजकारणात आलेलो आहे. म्हणून सातत्याने निवडणूक न लढता कंटिन्यू एक 15-20 वर्षापासून मी लोकांची सेवा करत आलेलो आहे आणि त्यांची समस्या सोडवत आलेलो आहे.
दादा, आपल्या माध्यमातून महिलांना काय सांगाल की आपल्या प्रभागाच्या स्वरूपात आपण महिलांना काय द्याल?
महिला सक्षमीकरणाबद्दल आपण बोललं पाहिजे. आपण एकीकडे बेटी पढाओ बेटी बचाओचे नारे देतो, पण एकीकडे दुसरीकडे त्याचं इम्प्लिमेंटेशन किती करतो याचासुद्धा आपण विचार केला पाहिजे. आज आपण विचार केला तर बचत गटाच्या माध्यमातून महिलांना आपण जोडू शकतो आणि अमरावती महानगरपालिकेच्या बजेटमध्ये महिलांसाठी काय तरतूद आहे त्या गोष्टीचा विचार करून, महानगरपालिकेच्या काय योजना महिलांसाठी आहे त्या गोष्टीचा विचार करून अनेक असे आपण योजना आहे त्या महिलांसाठी आपण राबवू शकतो. पण मला असं वाटतं की त्या योजना राबवत असताना महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रभागामध्ये आपण काय करू शकू. मला असं वाटतं की बाबा रात्री बेरात्री महिलांना वावरताना खूप जास्त त्रास होतो.
भीती वाटते.
आज महिलांवर अत्याचार वाढतात आहे. या सगळ्या गोष्टींना बघता महिलांना सुरक्षितता जिथे जाणवली तर महिला ऑटोमॅटिक समोर जातील. हत्येचं प्रमाण खूप जास्त वाढलेलं आहे. म्हणजे सरळ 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 म्हणतो म्हटलं तर भीतीचं वातावरण आज अमरावती शहरामध्ये झालेलं आहे. जागोजागी हत्या होत आहे, जागोजागी मर्डर होतात आहे. त्याच्यात लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. या गेल्या महिन्याभरामध्ये अनेक मर्डर अमरावती शहरामध्ये झालं आहे. मला असं वाटते की ती कुठेतरी भीती निर्माण झालेली आहे लोकांमध्ये. तिथे भीती काढण्यासाठी सुद्धा आपण प्रयत्न केलं पाहिजे, जेणेकरून महिलांमध्येही त्या गोष्टीचा कॉन्फिडन्स होईल आणि त्या घराबाहेर पडतील आणि अनेक गोष्टी त्या करू शकतील. तर महिला सक्षमीकरणासाठी सुद्धा माझ्याजवळ भरपूरशा योजना आहेत, ती येणाऱ्या काळात मी राबवणारच आहे. पण त्याच्यासोबत सोबत महिलांसाठी आम्ही इथे म्हणजे मी स्वतः माझ्या मातोश्री ज्या आहे त्या योगासनाच्या माध्यमातून महिलांना सुदृढ कसं ठेवायचं त्याचा आम्ही इथे कार्यक्रम राबवतो. महिलांचा दरवर्षी आम्ही तुम्हाला मला सांगायला आनंद वाटेल की आम्ही इथे गरबा घेतो, पण त्या अमरावती जिल्ह्यामध्ये असा एकमात्र असा गरबा असतो आमचा की तो फक्त आणि फक्त महिलांचा असतो. म्हणजे महिलांना तिथे सुरक्षित वाटलं पाहिजे. आणि भरपूरशा महिला अशा राहतात की त्या बाहेर जाताना थोडंसं त्यांना भीती वाटते की बा आम्ही गरबा खेळायला किंवा या खेळायला कसं जाऊ.
भीती वाटते.
तर आम्ही स्पेशली फक्त महिलांचा गरबा झाला पाहिजे आणि महिलांना सुरक्षित वाटलं पाहिजे म्हणून महिलांचासुद्धा गरबा आम्ही इथे आयोजित करतो. तर असे अनेक महिलांसाठी आम्ही नेहमी उपक्रम राबवत असतो. पण मला असं वाटते की त्या उपक्रमासोबत सोबत बळकटी ही खूप जास्त आवश्यक आहे. म्हणून येणाऱ्या मी निवडून आल्यानंतर महानगरपालिकेच्या संदर्भात जे ज्या योजना महिलांसाठी राबवल्या जातील त्याच्यावर विशेष लक्ष देऊन महिलांची बळकटी कशी होईल, कशी वाढवता येईल त्याच्यावर मी नक्कीच लक्ष केंद्रित करेल.
कशी वाढवता येईल? आता आपल्या प्रभागातील लोकांना सांगायचं झालं की सागर देशमुख यांना का निवडून द्यावं, तर त्यावर काय सांगाल एका वाक्यात?
एका वाक्यात एवढंच सांगेल की सागर देशमुखांनी राजकारण किंवा निवडणूक ही फक्त समाजकारण करण्यासाठी केलेली आहे. म्हणूनच जेव्हापासून राजकारणात आलो एवढ्या वर्षापासून मी कुठलीही निवडणूक लढलेलो नाही आहे. ही माझी पहिली निवडणूक आहे की जी मी लढतो आहे आणि ती मी म्हणून नाही लढत आहे, मला जनतेने उभं केलेलं आहे आणि जनतेच्या कामांना वाचा देण्यासाठी आणि जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी सागर देशमुख हा मैदानात उतरलेला आहे. आणि हा मैदानात उतरला आहे तर हा जिंकण्यासाठीच उतरलेला आहे. आणि मला माझ्या जनतेचे आणि माझ्या मागे माझे युवक वर्ग जे माझ्यासाठी काम करतात आहे त्यांच्या नक्कीच आशा अपेक्षावर मला पूर्ण जायचं आहे आणि लोकांचे आणि जनतेचे प्रश्न मार्गी लावायचे.